म्हणून ज्यांना ठेचून ठेचून मारलं त्या बसवेश्वरांनाही आम्ही मानलं. ज्या तुकारामांच्या पोथ्या, ज्या तुकारामांच्या गाथा, पोथ्या त्यांच्या बामणांच्या पोथ्या असतात आणि आपल्या महापुरुषांच्या गाथा असतात. ज्या तुकाराम महाराजांच्या गाथा बामणांनी इंद्रायणीत बुडवल्या आणि सांगितलं की पुष्पक विमानाने वैकुंठवासाला नेलं, त्याचं संशोधन आजपर्यंत झालं नाही, ओबीसींनी प्रबोधनही करून घेतलं नाही. त्या तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या इंद्रायणीत बुडवल्या त्या तुकाराम महाराजालाही बौद्ध समाजानं आणि विशेष करून आंबेडकरी समाजानं स्वीकारलं. अरे आम्ही त्या संभाजी महाराजांच्या अनुयायी आहोत, ज्या संभाजी महाराजानं संस्कृतच्या विषयांमध्ये ब्राह्मणांना आव्हान केलं, मोरोपंत पिंगळेला हत्तीच्या पायदली तुडवलं, ज्याने 19व्या वर्षी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, त्या संभाजी महाराजांच्या आम्ही अनुयायी आहोत. आज चित्र काय, गुढीपाडव्याला संभाजी महाराजांची हत्या ज्यांनी केली ते सांगतायत गुढ्या उभारा, आमचे लोक गुढ्या उभारतायत, शिवाजी महाराजांचं नाव घेतायत, परंतु संभाजी महाराजांच्या बद्दल अजूनही समाजामध्ये प्रबोधन झालेलं नाही. ते प्रबोधन करण्याची नैतिक जबाबदारी बाबासाहेबांच्या आणि फुल्यांच्या अनुयायी म्हणून तुमची आहे, ते लक्षात ठेवा. मी आमच्या एका शिवसेनेच्या पुढाऱ्याला, आमचे प्रकाश पाटलांचे बंधू पंडित पाटील माझ्याकडे आले आणि मला म्हटले की आजच्या दिवशी काहीतरी घडलेलं आहे असं मी वाचलं. तर मी म्हटलं बरोबर आहे तुमचं. आजच्या दिवशी संभाजी महाराजांना मारण्यात आलं आणि ब्राह्मणी विजय म्हणून संभाजी महाराजांचं मुंडकं पुण्यामध्ये गुढीसारखं उभारण्यात आलं आणि आमच्यावर एक सांस्कृतिक गुलामगिरी म्हणून, एक वैचारिक गुलामगिरी म्हणून आमच्याकडनं प्रत्येक गुढीपाडव्याला संभाजी महाराजांचा अवमान केला जातो. ज्या संभाजी महाराजानं इथल्या ब्राह्मणांना संस्कृतमध्ये आव्हान दिलं, ज्यांनी बुद्धभूषण सारखा ग्रंथ लिहिला, ज्यांचं देहयष्टी आणि शरीर, ज्यांची ताकद अत्यंत प्रचंड होती, त्यांना मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हलहल करून मारलं. त्या संभाजी महाराजांना इतिहासामध्ये अत्यंत विकृतपणानं इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं बदफैली, बाईलवेडा अशी त्यांना प्रतीक त्यांच्या समोर लावून त्यांना बदनाम करण्याचं काम केलं. आणि म्हणून मी अशी विनंती करेन आंबेडकरवाद्यांना की आपण विचार स्वीकारणारे लोक आहोत, आपण समतेचा विचार स्वीकारणारे लोक आहोत. कोण कुठल्या जातीत आणि धर्मात जन्माला आल्यापेक्षा तो जर समतेचा विचार घेऊन पुढे जात असेल तर तो आपला चळवळीतला आणि समतेच्या लढाईतला साथीदार, मग कुठल्याही जाती धर्मातला असेल, त्याला आपण बरोबर घेतलं पाहिजे. आज खूप सुरू आहे, सरांनी बरोबर सांगितलं, खूप अत्यंत एका अराजक आणि जातीय धर्मांध दहशतीखाली सगळेजण आपण जगत आहोत. आमचे साहित्यिक शांत आहेत, आमचे साहित्यिक, आमचे जर विश्व शिंदे सर सोडले तर मला वाटते साहित्यिक नुसतेच साहित्य लिहायला लागलेले आहेत. कवितांचा हजारो कविता रोज जन्माला येत आहेत, परंतु जे वर्तमानाचे प्रश्न आहेत, या देशामध्ये मोदीच्या रूपाने एकाधिकारशाही येते, एकाधिकारशाही म्हणजे हुकुमशाही, हुकुमशाही म्हणजे हिटलरशाही आणि जिथे हिटलरशाहीचा जन्म होतो तिथे लोकशाहीचा अंत होतो. हा जगाचा इतिहास आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये तुम्हाला काही लढाया ठरवाव्या लागतील. पगारे सर, राजकारणात आम्ही अपयशी ठरले असू, आमचे नेते पदासाठी गेले असतील, त्यांना जाऊ द्या, आम्हाला त्यांच्यावर टीका करायची नाही. आमच्या दृष्टीनं फुले आंबेडकरी चळवळ जिवंत राहिली पाहिजे, कारण समतेची चळवळ जर जिवंत राहिली तर माणसं गुलाम होणार नाहीत. पुन्हा एकदा आपण गुलामीच्या दिशेने चाललेले आहोत आणि म्हणून बाबासाहेबांना आपल्याला प्रकाशाकडे आणलं, आता आपण एका गडद अंधाराकडे पुन्हा जायच्या दिशेने लागलेलो आहोत. तुम्हाला काल परवाचं प्रकरण सांगतो. मोठे गावामध्ये डोंबिवलीला RSS न कॅम्प घेतला होता. आज महानायक मध्ये आलाय ते. त्या कॅम्पमध्ये असं सांगण्यात आलं की आरक्षणामुळं गुणवत्ता नाकारली जाते. दुसऱ्या जातीतली हुशार मुलं, ब्राह्मणांची हुशार मुलं आरक्षणामध्ये पुढे जात नाहीयेत, त्यामुळं आरक्षण रद्द करण्यात आलं पाहिजे. चीनसारखा देश, अत्यंत लोकसंख्येनं मोठा असणारा हा देश आहे. या देशाला जर हरवायचं असेल तर तुम्ही जास्त मुलं जन्माला घातली पाहिजे. या देशामध्ये लोकशाहीमध्ये, राजकारणामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक पैसा देऊन निवडून येतात, त्यामुळं राजकारण देखील गलिच्छ झालेलं आहे. आणि म्हणून सगळं राजकारण साध्वी असतील, बुवा असतील, बापू असतील यांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि याच्यामध्ये पुढाकारानं जाणारे लोक कोण? आमचे सगळे बांधव, बहुजन बांधव. त्यांच्या डोक्यामध्ये अत्यंत योग्यपणा त्यांना अभिप्रेत जे असतं, ब्राह्मणी चळवळीला जे अभिप्रेत असतं ते डोक्यामध्ये पेरलं जातं. आणि म्हणून तुम्हाला देखील अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. काय षडयंत्र आहे? तुम्हाला प्रतिका आणि प्रतिमांमध्ये अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. बौद्ध धम्माची चळवळ मागे यावी म्हणून RSS न त्यांचे 2200 भिक्खू तुमच्यामध्ये सोडलेले आहेत. तुमची बौद्धविहार बौद्धविहार राहिलेली नाहीत. तुमच्या चळवळीमध्ये तुम्हाला प्रतिका आणि प्रतिमांमध्ये अडकवण्याचं षडयंत्र सुरू आहे. आम्हाला बाबासाहेबांची जयंती फार जोमानं, अत्यंत उत्साहानं साजरी करायची आहे, परंतु बाबासाहेबांचा विचार डोक्यात घ्यायचा नाही. जे लोक स्पॉन्सरशिप करतायत, आम्हाला सांगतायत की जयंत्या करा.